निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
दारुला पैसे न दिल्याने पत्नीच्या डोक्यात, पाठीवर, खांद्यावर कोयत्याने सपासप वार करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी लक्ष्मीनगरमध्ये राहणाऱ्या महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी बंडू कांबळे याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना लक्ष्मीनगरमधील राहत्या घरी रविवारी सकाळी पावणे सात वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बंडू कांबळे याला दारूचे व्यसन आहे. त्यामुळे दोघा पती पत्नीत नेहमीच भांडणे होत होती. शनिवारी रात्री त्यांच्यात याच कारणावरून भांडणे झाली होती. रविवारी सकाळी पावणे सात वाजता बंडू कांबळे यांनी पुन्हा भांडण सुरू केले. मला दारूसाठी पैसे देणार नाही, थांब, तुला आता काय कायमचे संपवूनच टाकतो, तुला जिवंत ठेवत नाही, असे म्हणून त्याने कोयत्याने फिर्यादीच्या डोक्यावर मध्यभागी, उजव्या दंडाच्या पाठीमागील बाजूस, खांद्यावर, कपाळावर सपासप वार केले. त्यामध्ये फिर्यादी या गंभीर जखमी झाल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक सावंत तपास करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं.